चरबी वाढण्याचा काळ कोणता? कफ काळ. रात्रीच्या वेळेला चरबी वाढत असते आणि मिक्सर सुरू करून जर आडवा केलात तर कफ वाढणारच आहे, मग जाडी वाढणारच आहे. मग औषधं, मग एवढीशी कॅप्सूल आणि 2 चमचे औषधाने कधीही जाडी बारीक होत नाही. म्हणजे बारीक होण्यासाठी तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल होणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. औषधं, गोळ्या आणि उपास तापास करून, डाएटिंग करून वजन कमी होत नाही. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आज आपण चर्चा करूया बारीक होण्यासाठीचे 5 उपाय. जालिम उपाय पाहिजेत हा. उपाय नंबर 1, जेवण संध्याकाळी 7च्या आत झालंच पाहिजे. बाकी काही 4 नियम पाळले नाहीत तरी चालतील, केवळ हा एक नियम जरी पाळलात, 7 वाजता जेवणं, 30 दिवसांपैकी 20 दिवस नियम पाळायचा. 10 दिवस जरी कुठे छूट झाली तरीही चालू शकेल. परंतु जेव्हा जेवण 20 दिवस तुमचं 7च्या आत होतं तेव्हा काय होतं, तर 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 3-4 तास डायजेशनसाठी, पचनासाठी आपण जास्ती वेळ देतो. आणि हा जास्ती वेळ दिल्यानंतर तुमचं पचन पूर्ण होऊन मग जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा काहीच प्रॉब्लेम येत नाही. चरबी वाढण्याचा काळ कोणता? कफ काळ. रात्रीच्या वेळेला चरबी वाढत असते आणि मिक्सर सुरू करून जर आडवा केलात तर कफ वाढणारच आहे, मग जाडी वाढणारच आहे. मग औषधं, मग एवढीशी कॅप्सूल आणि 2 चमचे औषधाने कधीही जाडी बारीक होत नाही. म्हणजे बारीक होण्यासाठी तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल होणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. औषधं, गोळ्या आणि उपास तापास करून, डाएटिंग करून वजन कमी होत नाही. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. जेवढ्या तुम्ही कराल तेवढं तेवढं फरक पडत जाईल. उपास केलात, 8 दिवसाचा उपास केलात, डाएटिंग केलं, काय अगदी इंटरमिटंट फास्टिंग केलं, जेवणामध्ये तेल तूप बंद करून टाकलं, वजन कमी झालेलं दिसेल. किती दिवस करणार? ये माझ्या मागल्या परत सुरूच आहे. त्यामुळे जीवनशैलीमध्ये बदल करणं, जेवणाच्या शैलीत बदल न करता जीवनशैलीत बदल करणं नंबर 1. नंबर 2, व्यायाम. व्यायाम झालाच पाहिजे. व्यायाम जर झाला नाही तर तुम्ही जे काही खाल्लेलं अन्न आहे हे पचवायला वेळ कसा मिळणार? हलणार कसं अन्न? आपल्या पोटामधली आतडी ही रोलर कोस्टर प्रमाणे उलटी सुलटी फिरवलेली आहेत. वरून आलेलं अन्न खाली जायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण खाली गेलेलं अन्न परत वर यायला आणि असं फिरायला त्याला शक्ती जास्ती लागते. आणि जिथे ती शक्ती कमी पडते तिथे त्या खालच्या लुप्समध्ये आतड्याच्या हे अन्न साठून राहतं. मोठ्या आतड्यामध्ये जसं साठून राहतं, लहान आतड्यामध्ये पण राहील, हृदयामध्ये पण राहील, किडनीमध्ये पण राहील, लिव्हरमध्ये राहील, मेंदूमध्ये राहील, मणक्यांमध्ये राहील. जिथे ते अन्न किंवा जी एनर्जी लेवल पुढे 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 सरकून जायला पाहिजे ती जर गेली नाही तर ते तिथे स्टॅग्नेशन येतं. आयुर्वेदाच्या भाषेत स्त्रोतोरोध निर्माण होतो आणि मग तिथे चरबी साठते आणि जिथे साठलेलं असतं तिथं मागणं मागणं येऊन अडकत जातं आणि मग पुढे मात्र हा चरबीचा साठा गोळा शरीरावर जिथे जिथे चरबी दिसते, पाठ, मान, कंबर, पोट, छाती, दंड, मांडी इथे ठिकाणी वाढायला लागणारच आहे. म्हणजे व्यायाम करून तुम्हाला ते कमी करणं आवश्यक आहे. आणि आपला व्यायाम कोणता? <laughs> दोनच व्यायाम प्रकार, एक प्रदक्षिणा स्वतःभोवती उलट सुलट सुलट उलट, आणि दुसरं लोटांगण. याविषयीचे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. 3 नंबर, पाण्यावर संयम ठेवा. पाणी तुम्ही जेवढं जास्ती घ्याल तेवढं तुम्हाला पचनाला लोड येत जाणार. पाणी हे सगळ्या रोगांचं कारण आहे असं म्हटलं तरी चालेल. एखादी पॅथी असं म्हणते की पाणी हे सगळ्या रोगांवरचा जालिम उपाय आहे, 70 रोगावरचं औषध, 72 रोगांवरचं औषध पाणीच आहे. परंतु पाणी तुम्ही जेवढं जास्ती प्याल तेवढं बाहेर काढून टाकायला शरीराला जास्ती कष्ट पडणार आहेत. मग किडनीमधनं असेल किंवा घामामधनं असेल किंवा उच्छ्वासामधनं असेल, जे बाहेर पडलं पाहिजे ते जर गेलं नाही तर ते शरीरात साठणार आणि साठलेल्या पाण्याने वजन वाढत असतं, चरबी वाढायला मदत होत असते. आंबवलेलं पीठ त्या पाण्यामध्ये असतं म्हणून त्याचं वजन वाढतं किंवा आकारही वाढत जातो, जाडी पण वाढते आणि वस्तुमान आकारमान दोन्ही वाढतं. म्हणजे पाण्यावर कंट्रोल करणं, पाणी बंद करण्याची आवश्यकता नाहीये. तुम्हाला पाणी नियंत्रित प्या असं सांगितलं जातंय. जेवढी तहान लागते तेवढंच पाणी प्या, जेवढी भूक लागते तेवढंच जेवा, जेवढी झोप असते तेवढंच झोपा, जेवढी जांभई येते तेवढ्या जांभया द्या, शिंका आली तर शिंका, शुशुला झालं तर जाऊन या, संडासला झालं तर जाऊन या, हे वेग कधी अडवू नका. सामान्य नियम सांगितले, त्याच्यात तृष्णा हा एक वेग सांगितलाय. पाण्याचा नियम जर तुम्ही पाळलात तर मला असं वाटतं की काही मोठे प्रॉब्लेम येणार नाही. नंबर 4चं पथ्य, जिभेवर संयम ठेवा. जिभेला वळवायला पाहिजे आपल्याला. जीभ हे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय पण आहे. आता जिभेला ताब्यात ठेवायचं म्हणजे मनाला संयमात ठेवायला शिकवायचं. जीभ हा ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय असल्यामुळे जेव्हा तुम्ही एका जेणे जिंकली रसना असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा बाकीची सगळी पाची कर्मेंद्रिय आणि चारी ज्ञानेंद्रिय जेव्हा जीभ हे कर्मेंद्रियामध्ये आपण घेतो तेव्हा ही सगळी दश इंद्रिय आपल्या ताब्यात येऊ शकतात. जिभेवर संयम ठेवायचा, जेव्हा जे पाहिजे ते खायचं, परंतु अति सर्वत्र वर्जयेत. जीभ ही लोल्लुप्य असताना जिभेला, त्यामुळे आपल्याला ते वेगवेगळे पदार्थ असे भुरळ घालतात, मोहिनी घालतात आणि ते खावेसे वाटतात आणि मग ते खाल्ले की ते प्रमाणाबाहेर. एकदा आम्हाला तो फरसाणाचा डबा दिसला, बिस्किट पुडा दिसला, संपेपर्यंत काही आम्हाला थार होत नाही, चैन होत नाही. मग ते सगळं खा खा खात जायचं आणि मग व्यायामाकडे दुर्लक्ष आणि वेळच नाही. ही आमच्याकडे सबबी खूप चांगले आहेत. पाण्यावर संयम ठेवा, हे आणखीन एक कारण आहे. आणि आपल्या मनाचा संकल्प हे पाचवं. जेव्हा तुम्ही संकल्प करता, मनाने ठरवता, तेव्हा तुमची जाडी वाढत नाही. मी हे सगळं खातोय, मला काही त्रास होणार नाहीये असा संकल्प करून जेव्हा तुम्ही खाता तेव्हा ते सगळं अन्न तुम्हाला पचेल. परंतु जर तुमचा चुकीचा संकल्प असला, छे बुवा हे मी आता खातोय इडली, खरं मला नकोय, पण आता ते सगळे सांगतात म्हणून खायला पाहिजे, असं जेव्हा न्यूट्रल अवस्थेत येऊन किंवा निगेटिव्ह भूमिकेत येऊन जेव्हा तुम्ही अन्न सेवन करता तेव्हा या अन्नापासून तुम्हाला चरबी वाढलेली दिसणारच आहे. देशविरुद्ध खाणं हा सुद्धा एक त्याच्यातला एक कारण आहे. तुम्ही ज्या प्रदेशात राहता त्या प्रदेशातलं अन्न तुमच्यासाठी आहे. जसा कोकणी माणूस, याचं पोट कधी सुटलेलं नव्हतं, परंतु जसं त्याच्या जेवणामध्ये कुकरचा भात आला, जसं त्याच्या जेवणामध्ये गव्हाची चपाती यायला लागली, तसा तसा त्याचं पोट सुटायला लागलं. पूर्वीचा शेतकरी कोकणातला जो होता हा सडसडीत बांध्याचा होता, कष्ट करणारा होता, खाली वाकून जमिनीमध्ये नांगर धरणारा होता. परंतु आता हे सगळं बंद झालं आणि त्यामुळे ही जाडी वाढत जाताना दिसते. म्हणजे जाडी कमी करण्याचे, वजन कमी करण्याचे 5 उपाय जर आपण बघितले तर हे क्रमाने, याच क्रमाने जर लक्षात ठेवलेत तर तुम्हाला जाडी कमी करणं काही कठीण नाही आहे, सहज शक्य आहे. धन्यवाद.